बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काश्मीर येथील पहलगाम मध्ये दहशतवादी अतिरेक्यांनी निष्पाप पर्यटकांना जीवे ठार मारून सुखरूप निघून गेल्या. सदर घटनेचा निषेध करत कल्याण सिटीजन फोरमतर्फे ज्येष्ठ समाजसेवक किशोर खराटे व अब्दुल गफार शेख यांनी कल्याण येथील पार नाक्यात आत्मकलेश उपोषण केले. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर साद काझी, डॉक्टर विजय पंडित, अझहर काझी, संजय खांगटे, डॉक्टर नोमान मौलवी, राजू गवळी, दामू काबरासह मोठ्या संख्येत मुस्लिम महिलासह कल्याणकर उपस्थित होते.
सूरह मायदा कुरान शरीफ में, सूरह मायदा एक सूर है, उसके अंदर साफ साफ लिखा हुआ है कुरान शरीफ में कि एक इंसान ने एक इंसान की जान ली, गोया सारे इंसानियत की जान ली, और एक इंसान ने एक इंसान की जान बचाई, सारे इंसानियत की जान बचाई. कुरान सूरह मायदा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. कल्याण सिटीजन फोरम ग्रुपतर्फे <clears throat> आम्ही इथे जो काश्मीरला झालेला पहलगामला जो आत्महत्या हल्ला झाला आहे, जो अतिरेक्यांनी जो उद्रेक केला आहे, काय त्याच्याबद्दल आम्ही सर्व पक्षीय, सर्व कल्याणातील आणि आजूबाजूतील सर्व रहिवासी म्हणून आम्ही एक इकडे निषेध नोंदवला आहे. ज्यांनी पण निष्पाप ब जीवांचे बळी घेतले, सरकारने त्यांच्या विरुद्ध कडक कठोर कारवाई करावी आणि त्यांना जास्तीत जास्त कडक शासन द्यावं. कारण की ज्यावेळेला निष्पाप बळी जातात त्यावेळेला त्या लोकांना पण कळलं पाहिजे का ज्या वेळेला आपण कोणाचा निष्पाप बळी घेतो उगाचच विनाकारण, आणि अशी कोणाला कोणाचे बळी घेतल्याने जन्नत भेटत नसते. जन्नत ही आईबापाच्या पायथ्याशी असते. जे आईबापांची सेवा करतात, जे आई वडिलांचा सांभाळ करतात, त्यांनाच जन्नत मिळते. असे कोणाचे निष्पाप लोकांचे बळी घेऊन कधीच कोणत्याही समाजाला, कोणत्याही देशातल्या नागरिकाला का कोणालाही जन्नत मिळणार नाही, हे अतिरेक्यांनी लक्षात ठेवावं. आणि याच्या पुढे अशी कोणती कडक त्यांच्यावर एवढी कडक कारवाई करावी का त्यांना कळलं पाहिजे का आम्ही जी केली ती किती मोठी चूक केली आणि सरकार त्यांना सोडणार नाहीये. जय हिंद, जय महाराष्ट्र.